शहादा तालुक्यातील वडाळी गावातील घाण पाणी घराच्या समोर मेन गटारीचं काम केलं नाही. नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. गटारीचं काम झालं नाही. एक वर्ष गेल्या वर्षभरापासून घराच्या समोर घाण पाणी येत आहे. मच्छर, डास, लहान मुलांना धोका आहे. तरी ते दुरुस्त न केल्याने गावकऱ्यांना गरीब वस्तीमध्ये लहान मुलांची तब्येत बिघडत आहे. मेन गटारीचे काम करावे, भिलाटी तर नदीपर्यंत काम करावे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार वारंवार तक्रारी करूनही ग्रामपंचायतीकडून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. परिणामी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. एक वर्ष उलटून गेले तरी गटार दुरुस्त करण्यात आलेली नाही. गावकऱ्यांचे हाल होत आहे तरी कुणीही ऐकून घेत नाही अशी नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली. भिलाटीजवळ मेन गटार जाताना कोणीही बघू शकतो की घाण पाणी साचलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे गावकऱ्यांना मोठ्या अपमानास्पद परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. गावकऱ्यांनी गावचे घाण पाणीसाठी भिलाटीजवळ सोय करावी, नदीमध्ये जाण्यासाठी जागा करावी, तात्काळ दुरुस्तीकरण करून योग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
हा, संजय उत्तम शिंदे, राहणार वडाळी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. हां, तर या गटारीचा समस्या सॉल्व नाही होत आहे. ग्रामपंचायतीला आम्ही पंधरा बार जाऊन सनी सांगितलं, ग्रामपंचायत ऐकायला तयार नाही. पलीकडची गटारी त्यांनी ग्रामपंचायत मार्फत केली. आम्ही सांगून आलो का आमची गटार करा भो, तर आम्हाला बी एन सी सांगतात ते. तर आम्ही बी एन सीला जाऊन सनी बी ठोकलो. बी एन सीवाला म्हणता ग्रामपंचायत करणार. तर करावा तर काय करावा? ही आदिवासी वस्तीची गटारी
याच्यामुळे याच्यामुळे काय काय त्रास होतो?
ही हा याच्यापासून त्रास होणार आहे. मुलं मेली, एक मुलगी मेली आमच्यावाली सांडपाण्यामुळं. या सांडपाण्याची परेशानी ग्रामपंचायत करत नाही. ग्रामसेवकाला आम्ही दहा बार सांगितलं, पुरा ऐकायला तयार नाही.
बाकीची गटार अपूर्ण आहे.
तर त्या तिकडची गटार त्यांनी ग्रामपंचायतवाल्यांनी केली. आम्ही सांगायला गेलो, आम्हाला बी एन सी दाखवतात ते. बस.